नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एकदा तुमचं Marathi YouTube Channel वर. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला शिकवणार आहे की महाराष्ट्र ग्रामीण बँकेचं MGB mobile banking नावाचं ऍप्लिकेशन बद्दल मी रिव्ह्यू देणार आहे आज आणि संपूर्ण म्हणजे प्रक्रिया तुम्हाला सांगणार आहे. MGB mobile बँकेच्या ऍपमधून तुम्ही म्हणजे डिटेलमध्ये रिव्ह्यू देणार आहे. कधी कसे पैसे कसे पाठवायचे, NEFT, RTGS, IMPS कसं करू शकता, मोबाईल रिचार्ज कसं करू शकता, त्याच्यात फर्स्ट टाइम लॉग इन कसं करायचं आहे, त्याबद्दल संपूर्ण मी माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही लास्ट पर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला एकदम मराठीमधून मी पूर्ण डिटेलमध्ये रिव्ह्यू देणार आहे. त्याच्यात जितके काय फंक्शन येते तितक्याबद्दल संपूर्ण माहिती मी देणार आहे. तर व्हिडिओ शेवटच्या क्षणापर्यंत पहा, कारण अर्धवट जर तुम्ही व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला काही कळणार नाही. पूर्ण शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला 10-15 मिनिटात तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. आणि जर तुम्हाला वेळ नसेल तुमच्याकडे तर तुम्ही निवांत हा व्हिडिओ पुन्हा नंतर पाहू शकता. तर चला तर मग स्टार्ट करूया व्हिडिओला आणि मोबाईलच्या स्क्रीनवर तुम्हाला सर्व माहिती मी सांगतो. चला तर मोबाईलच्या स्क्रीनवर. तर मित्रांनो, सर्वात प्रथम तुम्हाला काय करायचं आहे, प्ले स्टोर ओपन करायचं आहे इथं. चला, हे मी प्ले स्टोर ओपन करतोय मोबाईलमध्ये. जर तुमच्याकडे अँड्रॉइड असेल तर प्ले स्टोरवर जाऊन तुम्ही सर्च करू शकता MGB mobile नावाचं बँकिंग ॲप. हे पहा, MGB mobile banking नावाचं ॲप आहे हे. हे डाउनलोड करून घ्यायचं आहे, इन्स्टॉल करून घ्यायचं आहे तुम्हाला. आणि जर आयफोन असेल तर ॲप स्टोअरवर जाऊन ते तुम्ही इन्स्टॉल करू शकता. आणि इन्स्टॉल केल्यानंतर तुम्ही इथं असं ॲप तुमच्या समोर येत आहे. आणि इथं डाउनलोड झाल्यानंतर ह्याला सिंपल तुम्हाला ओपन करायचं आहे. ओपन जसं तुम्ही कराल तर ॲपचा इंटरफेस तुमच्या समोर असा येऊ शकतो. बघा मित्रांनो, हे पहा, तुम्हाला सर्वात प्रथम तर तुम्हाला इथं परमिशन वगैरे अलाव करायचे आहे, जे काय मागत आहे ते अलाव करायचं आहे. कारण तेव्हा परमिशन द्याल तेव्हाच तुमचं हे ॲप लॉग इन होईल, अन्यथा होणार नाही. तर चला, इथं थोडंसं लोडिंग घेईन, इथं थोडं थांबायचं आहे नेटवर्कमुळं. इथं तुम्हाला तुमचं सिम कार्ड विचारित आहे. दोन सिम कार्ड असेल तर विचारलं जाईल आणि जो सिम कार्डचा मोबाईल नंबर लिंक आहे बँकेला तोच इथं द्यायचा आहे आणि तो मोबाईल नंबर ह्याच मोबाईलमध्ये पाहिजे ज्यात तुम्ही लॉग इन करणार आहात त्यात, आणि मोबाईलमध्ये रिचार्ज बी पाहिजे सर्वात महत्वाचं. चला, इथं सिलेक्ट करतोय आणि कंटिन्यू करूया. कंटिन्यू इथं जसं तुम्ही कराल तर इथं ओके करून घ्यायचं आहे. ओके केल्यानंतर नेक्स्ट प्रोसेस थोडीशी होत आहे आणि इथं मोबाईल नंबरवर OTP येईल. OTP automatic fill up होईल माझ्या हिशोबाने. इथे पाहू शकता व्हेरिफिकेशन कंप्लीट झालेलं आहे आणि तुमचं अकाउंट नंबर विचारलं जाईल या पहिल्या बॉक्समध्ये. हे पहा, अकाउंट नंबर विचारलं जात आहे. इथं अकाउंट नंबर टाकायचा आहे. डबल इथं अकाउंट नंबर दोनदा टाकायचा आहे, कन्फर्म तेच करायचं आहे. आणि हे झाल्यानंतर मग तुम्हाला तिथे कॅप्चर कोड विचारित आहे तिसऱ्या नंबरच्या बॉक्समध्ये. तर कॅप्चर कोड कोणता टाकणार, हे खाली दिसतोय तो. आणि जर तुम्हाला कॅप्चर कोड समजत नसेल तर इथून हे तुम्ही चेंज बी करू शकता आणि टाकू शकता. तर इथं कॅप्चर कोड भरल्यानंतर इथं सर मग पुन्हा तुम्हाला काय करायचं आहे, इथं चेक बॉक्सवर क्लिक करायचं आहे. चेक बॉक्सवर तुम्ही क्लिक केल्यानंतर नेक्स्ट प्रोसेस आहे तुमचं रजिस्टर वर बटनवर क्लिक करायचं आहे. हे चार स्टेप कंप्लीट केल्यानंतर रजिस्टर बटनवर क्लिक करायचं आहे, तर तुम्हाला नेक्स्ट प्रोसेस येईल. चला तर मी माझा अकाउंट नंबर टाकून नेक्स्ट करतोय.
हे पाहू शकता मित्रांनो, तुमच्या मोबाईल नंबरवर एक OTP येईन बघा. तर OTP तर टाकून घ्यायचा आहे तुम्ही ह्या बॉक्समध्ये. चला तर मी माझा OTP टाकून घेतो इथं. OTP इथं टाकून घेतल्यानंतर सिंपल तुम्हाला इथं सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. इथं सबमिटवर जसं तुम्ही क्लिक कराल तर तुमचं इथं रजिस्ट्रेशन सक्सेसफुली होईल बघा. आणि इथं तुम्हाला येस करून घ्यायचं इथं. हे पहा, येस करायचे. येस बटनावर जसं तुम्ही दाबाल तर तुमचं इथं रजिस्ट्रेशन सक्सेसफुल होईल. इथं ओके करून घ्यायचंय तुम्हाला. हे पाहू शकता, इथं ओके करतोय मी. ओके केल्यानंतर इथं तुम्हाला एमपिन बनवायचा ऑप्शन येईल बघा. तर माझ्यात ऑप्शन नाही आला, कारण का ऑलरेडी मी रजिस्ट्रेशन केलेलं आहे, एमपिन बनवलेला आहे. तर एमपिन इथं तुम्हाला बनवून घ्यायचा आहे 6 अंकी आणि दोनदा तोच कन्फर्म करायचा आणि कंटिन्यू करायचा आहे. तर तुमचा एमपिन इथं सेट होणार आहे. एमपिन सेट केल्यानंतर असा ऑप्शन येईल, इथं एमपिन टाकून घ्यायचा आहे. चला मी माझा टाकून घेतो. इथं एमपिन टाकल्यानंतर इथं तुमच्या समोर असा डॅशबोर्ड ॲपचा आलेला आहे. वरच्या साईडला तुम्ही नाव वगैरे ॲपचं पाहू शकता, बँकेचं सॉरी. आणि इथं तुम्हाला खालच्या साईडला या बॉक्समध्ये तुम्हाला तुमचं स्वतःचं नाव दिसेल बघा. इथे या बघा, हे स्वतःचं नाव दिसतंय. वरच्या साईडला अकाउंट नंबर दिसन, अकाउंटचं टाईप दिसन आणि तुमचा अवेलेबल बॅलन्स दिसन. तर हे आहे, मी कारण सिक्युरिटी रिझनमुळे ब्लर केलेला आहे, युट्यूबच्या गाईडलाईनमुळे वैयक्तिक माहिती दाखवू शकत नाही. चला पुन्हा नाही का इथं वरच्या साईडला इथं लॉग इनच्या माहिती दाखवत आहे तुम्ही, लॉग इन लास्ट लॉग in केव्हा केलेलं आहे ते. चला हे झाल्यानंतर आता मग इथं सर्वात प्रथम आता काय आहे, पहिला ऑप्शन येत आहे माय अकाउंटचा, हे पाहूया आपण. माय अकाउंटवर क्लिक करायचं आहे आणि इथं तुम्हाला काय दिसणार आहे, अकाउंट समरी. त्याच्यावर क्लिक करतो मी. अकाउंट समरीवर तुम्हाला इथं नाही का तुमचं प्रायमरी अकाउंट दाखवत आहे इथं, म्हणजे अकाउंटचे आता मी दाखवली ती माहिती दिसत आहे इथं. पण इथं आता दुसरं काय पाहायचं आहे आपल्याला, इथं जर तुम्ही डिपॉझिट अकाउंट असेल तुमचं काही फिक्स डिपॉझिट वगैरे तर याच्यावर क्लिक करून घेतोय, असेल तर इथं पाहू शकता. पुन्हा दुसरं आहे की तुम्ही लोन अकाउंट आहे का तुमचं, चला लोन अकाउंट जर असेल तर लोन अकाउंटवर क्लिक करायचं आहे, तिथं दिसन तुमचं असेल तर दिसन. आणि चला पुढचा आहे प्रोसेस मित्रांनो, पुढचा ऑप्शन आहे क्लोज इनऑपरेटिव्ह अकाउंट. जर तुमचं क्लोज एखादा अकाउंट असेल, इनऑपरेटिव्ह असेल, जर ह्या नंबरने 2-3 अकाउंट असेल तर इथं दिसते ना फिक्स डिपॉझिट वगैरे, हे तर सर्व काही दिसून जाईल मित्रांनो. चला हे तुम्हाला समजलं, बॅक घेतो मी. ऑप्शन आहे येतोय इथं अकाउंट स्टेट, तर अकाउंटचं स्टेटमेंट इथून तुम्ही काढू शकता. अकाउंटचं स्टेटमेंट तुम्ही 1 वर्षापर्यंत काढू शकता, 12 महिन्यापर्यंत काढू शकता मित्रांनो. तर इथं नाही का तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे सर्वात प्रथम इथं वरच्या साईडला अकाउंट नंबर, इथं अकाउंट नंबर सिलेक्ट करायचा आहे. इथं पुन्हा खालच्या साईडला एक ऑप्शन मिळतोय ट्रान्झॅक्शन फॉर, ह्याच्यावर क्लिक करून घ्यायचंय आणि करंट पिरियड सिलेक्ट करायचं आहे.
करंट पिरियड सिलेक्ट केल्यानंतर तर खालचा ऑप्शन एक येतोय, इथं पाहू शकता फॉर्मॅट टाईप, ह्याच्यावर क्लिक करून घ्यायचंय. आणि तुम्हाला PDF स्वरूपात पाहिजे असेल, सेव्ह करून घ्यायचं असेल PDF, तर PDF वर दाबायचं आहे. आणि जर तुम्हाला फक्त पाहायचं असेल तर व्ह्यू वर क्लिक करायचे. चला मी व्ह्यू वर क्लिक करतो, फक्त मला पाहायचं आहे आणि तो व्ह्यू करायचा आहे. व्ह्यू वर जसं तुम्ही क्लिक कराल तर तुमचं ना का म्हणजे सर्व काही डिटेलमध्ये माहिती येईल. इथं तुमचे जितके ट्रान्झॅक्शन वगैरे झालेले आहेत ते सर्व काही दाखवलं जाईल. म्हणजे पैसे तुम्ही कोणाला पाठवले तर कोणाचे आले तर काय, सर्व काही UPI ID वगैरे कशा कशा तुम्ही पैसे पाठवलेत, कोणत्या कोणत्या माध्यमातून आले, इथं डिटेलमध्ये पाहू शकता. स्टेटमेंट थोडक्यात जसं तुम्ही स्टेटमेंट कागदावर तुम्हाला बँकेतून मिळतं तसं इथं ऑनलाईन पाहू शकता स्वरूपात. चला बॅक घेतोय मी आता. नेक्स्ट प्रोसेस, नेक्स्ट जे ऑप्शन येत आहे मित्रांनो तो आहे फंड ट्रान्सफरचा. ह्याच्यावर क्लिक करतो आता मी. फंड ट्रान्सफरच्या ऑप्शनमध्ये आता इथं खूप सारे ऑप्शन आलेले आहेत, 6 ऑप्शन आलेले आहेत. तर सर्वात प्रथम मॅनेज बेनिफिशरी वर मी क्लिक करतो. पाहू शकता वरचं मॅनेज बेनिफिशरी, त्याच्यावर क्लिक केल्यानंतर आता इथं तुम्ही 6 डिजिटचा एक ट्रान्झॅक्शन पिन बनवू शकता. आता तुम्ही फर्स्ट टाइम लॉग इन करतात म्हणल्यावर तुम्हाला बनवावं लागेल, आणि जर ऑलरेडी कधी तुम्ही बनवला असेल तर फॉरगेट बी करू शकता, म्हणजे विसरला असाल तर. तर चला मी माझा टाकून घेतो इथं. इथं हा टी पिन टाकल्यानंतर इथं काय येतंय, विथिन बँक बेनिफिशरी, म्हणजे महाराष्ट्र ग्रामीण बँकेचं बी समोरचं जर बेनिफिशरी तुम्ही ऍड केलेली असेल तर इथं दिसेल, आणि जर नसेल केली तर इथं प्लसचा आयकन येतोय, त्याच्यावर दाबू शकता. आणि तुम्ही समोरच्या बी व्यक्तीचं महाराष्ट्र ग्रामीण बँकेचं अकाउंट असेल त्या व्यक्तीचं तुम्ही नाव टाकू शकता, अकाउंट नंबर टाकू शकता आणि कन्फर्म अकाउंट करू शकता. आणि ह्याची लिमिट आहे मित्रांनो जवळपास मला वाटतंय 10 लाख दाखवतं इथं. तर 10 रुपयापासून ते 10 लाखापर्यंत तुम्ही इथं लिमिट टाकू शकता आणि ते सबमिट करू शकता, म्हणजे पैसा पाठवू शकता त्याला समोरच्या व्यक्तीला महाराष्ट्र ग्रामीण बँकेतच. समोरच्याच बँकेचं महाराष्ट्र ग्रामीण अकाउंट असेल तरच होईल ही प्रोसेस. आता त्यानंतर बॅक घेतल्यानंतर अदर बँकेत बी आता अदर बँकेचं बेनिफिशरी आपण इथं ऍड करू शकतो. त्याच्यावर क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर इथं प्लसचा आयकन भेटन परत एकदा इथं त्याच्यावर क्लिक करून घ्यायचंय. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे बेनिफिशरी एकदा ऍड केल्यानंतर मित्रांनो कायमची स्वरूप म्हणजे सेव्ह राहते. फक्त आपण ऍड केलेलं नाही म्हणून इथं दाखवत नाही, इथं मी प्रोसेस दाखवतोय, हे पाहू शकता. तर बेनिफिशरी नाव टाकायचं आहे, तीच प्रोसेस मित्रांनो, अकाउंट नंबर टाकायचे, डबल तेच अकाउंट नंबर कन्फर्म करायचे आणि ते पैसे टाकायचे. आलं लक्षात? आणि त्यानंतर आता खाली तुम्हाला इथं समजात महत्वाचं म्हणजे ज्या बी समोरच्या व्यक्तीचं जो दुसरं बँक अकाउंट आहे महाराष्ट्र ग्रामीण सोडून त्याचा इथं IFSC code विचारित आहे. इथं IFSC code येऊ इथं टाकावं लागणार तुम्हाला. IFSC code मी इथं एक टाकून दाखवतो तुम्हाला टाकून, कोणत्याही समोरच्या बँकेचं टाकू शकता तुम्ही. चला मी टाकतो एक. आणि इथं सर्च करायचं आहे. सर्च जसं कसा कराल तर त्या समोरच्या व्यक्तीचं जे म्हणजे बँकेचं जे अनुसार ते बँकेची ब्रांच कुठे आहे, काय सर्व काही माहिती इथं दिसून जाईल तुम्हाला. चला, एक उदाहरणार्थ तुम्हाला दाखवलेला आहे मी. आणि हे तुम्ही सेव्ह करून ठेवू शकता जर तुम्हाला वारंवार त्या समोरच्या व्यक्तीला पैसे पाठवत असाल तर. तर हे बी तुम्हाला समजलं. चला नेक्स्ट, आता माघारी येऊया आणि नेक्स्ट ऑप्शन कोणता आहे? Fund transfer on account. आता ह्याच्यावर क्लिक करून घेऊया आपण. आणि हे तर ह्या ऑप्शनचा मतलब काय आहे मित्रांनो, जर तुमच्याकडे ह्या मोबाईल नंबरवर जर महाराष्ट्र ग्रामीण बँकेचे 2-3 अकाउंट असतील तर तुम्ही ह्यातून सेल्फ ट्रान्सफर करू शकता. म्हणजे एका महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या अकाउंटमधून दुसऱ्या ग्रामीण बँकेत अकाउंट म्हणजे पैसे ट्रान्सफर करू शकता. अकाउंट सिलेक्ट करून समजा आता वरच्या अकाउंटमधून कटणार पैसे आणि खालचं जे आहे त्याच्यात क्रेडिट होणार, म्हणजे त्यात पैसे घेता येणार. तर इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे ज्यातून पाठवायचे त्यात, आणि इथं ट्रान्सफर अमाऊंट टाकायचे आहे, जितके पैसे तुम्हाला टाकायचे तितके. आणि इथं खालच्या साईडला एक रिमार्क विचारलं जातं, तुम्ही पैसे काय टाकतात, तर इथून सिलेक्ट कारण करायचं आहे कोणचं एक आणि सबमिट करायचं आहे. सबमिट जसं कराल तर तुमचे एका अकाउंटमध्ये दुसऱ्या अकाउंटमध्ये पैसे जातील. तर हा बी ऑप्शन तुम्हाला समजला. नेक्स्ट ऑप्शन आता आहे, येत आहे फंड ट्रान्सफर विथ बँक. तर ह्याच्यावर क्लिक करून घ्यायचं आहे. ह्यावर क्लिक केल्यानंतर ह्या ऑप्शनमध्ये तुम्हाला दाखवत आहे किंवा ॲड इंट्रा बेनिफिशरी, इथून बेनिफिशरी ॲड करू शकता आणि इथून बी सुद्धा इंट्रा बँक वर पैसे तुम्ही ट्रान्सफर करू शकता. तर बेनिफिशरी मित्रांनो एकदाच नाका तुम्हाला जोडायचे आहे, हे सर्व ऑप्शनसाठी काम करेल. चला, हे बी तुम्हाला कळलं. दुसरं आहे की अदर बँक ट्रान्सफर, ह्याच्यावर क्लिक करतो मी आता. चौथा ऑप्शन आहे आणि इथून मित्रांनो आता NEFT, RTGS, IMPS तुम्ही करू शकता. तर NEFT तुम्हाला काय माहित असेल, जर कोणाला माहित नसेल तर सांगतो त्यांच्यासाठी. NEFT चा ऑप्शन आहे, ह्याच्यातून तुम्ही पैसे पाठवू शकता समोरच्या व्यक्तीला. फक्त तुमचे पैसे लगेच तात्काळ जात नाहीत. त्या एक नंबरच्या ऑप्शन NEFT मध्ये तुम्हाला 4-5 घंट्यांनी तुमचे पैसे हे इथून पाठवल्यानंतर समोरच्याच्या अकाउंटला 4-5 घंट्यांनी जातात. तर हे आहे मित्रांनो. आता ह्याचा ऑप्शन जर उपयोग करायचा असेल तुम्हाला तर इथून पैसे पाठवण्यासाठी तीच प्रोसेस आहे. अकाउंट नंबर समोरच्या व्यक्तीचे टाकायचा आहे. समोरच्याचा अकाउंट नंबर वगैरे टाकल्यानंतर नाव टाकायचं आहे, IFSC code टाकायचा आहे त्या व्यक्तीचा आणि सबमिटवर क्लिक करायचं आहे पैसे इथे टाकून. तीच प्रोसेस आहे. आणि त्या ह्याची सुद्धा तशीच आहे मित्रांनो, RTGS ची सुद्धा तशीच आहे, IMPS ची सुद्धा तशीच आहे. फक्त IMPS मध्ये चार्ज लागतो आणि RTGS मध्ये सुद्धा थोडा प्रमाणात चार्ज लागतो आणि सेम त्याच पद्धतीने तुम्हाला पैसे पाठवता येतात. तर हे बी तुम्हाला कळलं. त्यानंतर आता येतं एक ऑप्शन बॅक आल्यानंतर क्विक ट्रान्सफरचा क्लिक करायचा आहे. जर आता समोरच्या व्यक्तीला जर क्विक ट्रान्सफरद्वारे महाराष्ट्र ग्रामीण बँकेतूनच पैसे आपण पाठवू शकतो विथ इन बँक अकाउंटचा ऑप्शनचा वापर करून.
सेम ह्याला बी तशीच प्रोसेस आहे मित्रांनो. इथं तुम्ही अकाउंट नंबर टाकू शकता, कन्फर्म करू शकता तेच अकाउंट आणि इथून तुमचं अकाउंटचं टाईप इथं सिलेक्ट करू शकता, तुमचं जे काय अकाउंट सेव्हिंग, ओव्हरड्राफ्ट, करंट आहे ते. आणि इथून तुम्हाला मित्रांनो एका दिवसाची 25,000ची लिमिट आहे. त्याच्यात 25,000 पर्यंत क्विक ट्रान्सफरने पैसे पाठवू शकता. इथं तुम्ही खाली लिहिलेला आहे, वाचू शकता आणि इथून रिमार्क देऊ शकता. हे काय कंपल्सरी नाही, द्यायचं तर देऊ शकता. आणि इथं सबमिट बटनावर क्लिक करू शकता. सबमिटवर जसं क्लिक कराल तर तुमचं इथं ट्रान्झॅक्शन होणार आहे. चला, माघारी येतो मी, बॅक घेतो. आणि क्विक ट्रान्सफरमध्ये ऑदर वर बी क्लिक करून तुम्ही मित्रांनो अदर बँक मध्ये बी पैसे तुम्ही टाकू शकता. या अदरवर क्लिक करायचे आणि इथून तुम्ही सिलेक्ट करू शकता, NEFT करायची का IMPS करू शकता करायचंय. इथून सिलेक्ट करायचं आहे. ते केल्यानंतर इथं बँकेत समोरच्या व्यक्तीचं जे नाव आहे ते टाकायचं आहे, अकाउंट नंबर टाकायचा आहे, अकाउंट नंबर डबल कन्फर्म करायचा आहे. आणि इथं बी तुम्हाला 25,000चीच लिमिट येत आहे, तर 25,000च्या आत तुम्हाला रक्कम इथं टाकायची आहे. आणि हे सर्व टाकल्यानंतर तुम्हाला खालच्या साईडला एक ऑप्शन मिळेल IFSC कोडचा. तर IFSC code इथं टाकून घ्यायचा आहे आणि इथं सबमिट करायचं आहे. हे केल्यानंतर तुमचे पैसे इथून जाणार आहेत आणि इथून तुम्ही क्विक ट्रान्सफरचा उपयोग करू शकता. चला, नेक्स्ट प्रोसेस आहे schedule transaction view oblique delete. ह्याच्यावर क्लिक करायचं आहे. ह्यावर क्लिक केल्यानंतर तिथून तुम्ही शेड्यूल बी करू शकता. एखादं पेमेंट तुम्हाला करायचं असेल तर, म्हणजे वेळ वगैरे सिलेक्ट करू शकता. इथून वेळ वगैरे सिलेक्ट करायचे आहे आणि पैसे तुम्हाला ट्रान्सफर करता येतील. तर असं तर आपण काही केलेलं नाही, त्यामुळे इथं काही ट्रान्झॅक्शन हिस्ट्री दिसत नाही. चला, नेक्स्ट आहे, समजात खाली ऑप्शन येतोय ट्रान्झॅक्शन लिमिटची. इथं क्लिक करून पाहू शकता तुम्ही. इथं NEFT ची लिमिट किती आहे, IMPS ची किती आहे, RTGS ची किती आहे हे पाहू शकता आणि चार्ज बी किती आहे ते पाहू शकता. चला, हे बी समजलं. आता हे सारे ऑप्शन संपलेले आहेत फंड ट्रान्सफर मधले. आता नेक्स्ट येत आहे क्विक ट्रान्सफर नावाचा ऑप्शन. आता ह्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि ह्याच्यात पाहूया आपण काय काय ऑप्शनचा वापर करून हे पाहू शकता आपण. आता क्विक ट्रान्सफर आपण सर आधीच पाहिलेला आहे. हे पाहू शकता, क्विक ट्रान्सफर डबल एकदा आलेला आहे तेच ऑप्शन. आणि बँक म्हणजे ह्या ऑप्शनचा उपयोग आहे मित्रांनो, महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या अकाउंट मधून समोरच्या बी महाराष्ट्र ग्रामीण मध्येच पैसे जाणार. आणि हे खालचा आहे अदर बँक अकाउंट, हे महाराष्ट्र ग्रामीण बँक मधून दुसऱ्या दुसऱ्या कोणत्याही बँकेत जाणार महाराष्ट्र ग्रामीण सोडून. तर हे बी कळलं तुम्हाला. चला, त्याच्यात तर काय नव्हतं काय विशेष. नेक्स्ट आहे ई सर्व्हिसेस. त्याच्यावर क्लिक करून घेतोय मी. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर आता ई सर्व्हिस मध्ये काय दाखवलंय? लिंक.
of Aadhaar with bank account subsidy DBTL. म्हणजे तुम्ही तुमच्या बँकेच्या अकाउंट नंबर सोबत आधार कार्ड लिंक करू शकता, आधार कार्ड नंबर लिंक करू शकता, जेणेकरून तुम्हाला सर्व सरकारी योजनेचे काही पैसे येत असतील तर ते डायरेक्ट येणार आहेत. जसं की PM किसान योजना असेल किंवा काही सरकारी दुसऱ्या योजना असतील त्याचं येण्यासाठी आहे. तर ह्याच्यावर क्लिक करून घेतोय मी. आणि ह्याच्यात तुम्हाला काय करायचंय, सिंपल तुम्हाला इथं अकाउंट नंबर सिलेक्ट करायचा आहे. इथं अकाउंट नंबर सिलेक्ट केल्यानंतर सबमिट करायचा आहे. इथं थोडासा मित्रांनो एरर येत आहे, कारण ॲपमध्ये कधी कधी प्रॉब्लेम येतो. तुम्ही नंतर ट्राय करू शकता जर करायचं असेल तर. आणि OTP वगैरे विचारेल, जे आधार कार्ड नंबर आहे विचारेल ते टाकून द्यायचं आहे जसं जसं विचारत आहे तसं. आणि इथं ATM card service आहे, त्याच्यावर क्लिक करून घेतो. हे सर्वात महत्वाचं आहे मित्रांनो. इथे ATM card सर्व्हिसमध्ये काय तुम्हाला दाखवलेलं आहे ऑप्शन, आता चार ऑप्शन दाखवलेले आहेत. ATM card block permanent, तर ह्याच्यावर क्लिक करून घेतो. इथं अकाउंट नंबर कन्फर्म करायचा आहे. कन्फर्म केल्यानंतर नेक्स्ट येत आहे. इथं दाखवत आहे तुमचा अकाउंट नंबर वगैरे सर्व काय दाखवून इथं ना का अकाउंट तुमचा ATM कार्डवर जो नंबर आहे तो दाखवेल इथं. ते सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर इथं तुम्हाला OTP वगैरे येईल. OTP इथं टाकायचा आहे. OTP टाकल्यानंतर सबमिट करायचं आहे. इथं हे पाहू शकता, OTP मी टाकतो. OTP टाकल्यानंतर सबमिट जसं तुम्ही कराल तर तुम्हाला इथं कार्ड ब्लॉक किंवा अनब्लॉक करण्याचा ऑप्शन वगैरे येऊ शकतो. ते पाहू शकता. इथून मित्रांनो तुम्ही पुन्हा नंतर ATM पिनचा जनरेट करू शकतात. म्हणजे ATM already ATM सोबत तर येतोच. जर चेंज करायचा असेल तर इथं अकाउंट सिलेक्ट करायचं आहे. अकाउंट सिलेक्ट केल्यानंतर कन्फर्म करायचं आहे. कन्फर्म केल्यानंतर तुम्हाला नवीन पिन बनवण्याचा ऑप्शन येईल आणि पिन तुमचा सक्सेसफुली सेट होईल. त्यानंतर आहे नेक्स्ट आहे ATM channel control limit. ह्याच्यावर क्लिक केल्यानंतर तिथून नाही का लिमिट पाहू शकता तुम्ही कन्फर्म करून. सध्या मित्रांनो काही एरर वगैरे येत आहे ॲपमध्ये, त्यामुळं हे माझ्यासोबत लिंक म्हणजे ऑप्शन चालत नाही, एरर येते. तर नेक्स्ट आहे खालच्या साईडला ATM card activation or deactivation, ह्याच्यावर क्लिक करून घ्यायचंय. ह्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही ATM card तात्पुरतं टेम्पररी म्हणजे ऍक्टिव्हेट किंवा डिॲक्टिव्हेट करू शकता. तर अकाउंट नंबर सिलेक्ट काय करायचा आहे, ऍक्टिव्हेशन डिॲक्टिव्हेशन करू शकता आणि OTP येईल, OTP नंतर कन्फर्म करायचं आहे तर होऊ शकतं. जर तुमचं ATM card हरवलं तर डिॲक्टिव्हेट करायचं आहे थोड्या दिवसासाठी आणि सापडल्यानंतर ऍक्टिव्हेट वगैरे करू शकता तुम्ही, काही अडचण नाही. तर मित्रांनो हे बी तुम्हाला समजलं. आता शेवटचा ऑप्शन, शेवटचा नाही म्हणता याचा, बिल पेमेंट एक आहे. बिल पेमेंट वर क्लिक करून तुम्ही इथून मोबाईल रिचार्ज करू शकता, DTH recharge करू शकता, बिल भरू शकता. व्ह्यू रजिस्टर बिलर पे म्हणजे जर तुम्ही दर महिन्याला रेग्युलर बिल वगैरे भरत असाल तर इथून बी सिलेक्ट करून ऑटो करू शकता. पुन्हा मॅनेज ॲड बिलर करू शकता.
जसं की लाईटीचं वगैरे आहे ते भरू शकता. पुन्हा खालचा ऑप्शन आहे पेमेंट हिस्ट्रीचा. पेमेंट हिस्ट्री तुमची दिसेल इथून. तुम्ही ह्याच्या अगोदर कधी पैसे वगैरे पाठवलेले 5 ट्रान्झॅक्शन पाहू शकता तुम्ही मागची केलेली. तर हे बी समजलं मित्रांनो तुम्हाला. आता एक ऑप्शन आहे राहिला आहे खालच्या साईडला ई डिपॉझिटचा. या ई डिपॉझिटवर मित्रांनो तुम्ही फिक्स FD वगैरे करू शकता. इथे FD, RD किंवा क्लोज RD FD account बी करू शकता. FD जर म्हणजे तुम्हाला आता बँकेत जाऊन करायची गरज नाही, बँकेत बी करू शकता, पण ऑनलाईन सुद्धा माध्यमातून सुद्धा करता येणार आहे. तर ओपन न्यू अकाउंटवर क्लिक करायचं आहे, अकाउंट नंबर सिलेक्ट करायचा आहे, अमाऊंट टाकायची आहे तुम्हाला जितक्या पैशाची करायची आहे तितकं. जर तुम्ही सिनियर सिटीजन असाल म्हणजे जर वयोवृद्ध असताना तर इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे, जर नसाल तर सोडायचं आहे ऑप्शन. आणि इथं तुम्हाला किती दिवसाची करायची आहे इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे खालच्या साईडला. इथं तुम्हाला इंटरेस्ट वगैरे किती आहे तो पाहू शकता, किती पैशाला किती आहे हे दिसून जाईल तुम्हाला. आणि सर्व काही झाल्यानंतर सबमिटवर क्लिक करायचं आहे. तर तुमची FD इथं होईल आणि तुम्हाला जो काही व्याजदर आहे तो मिळत जाईल आणि FD तुम्ही करू शकता. आणि नंतर जर क्लोज करायचं असेल तर क्लोज वर बी क्लिक करून क्लोज करू शकता इथे. चला, जसं आता RDचं बी तसंच आहे, रिकरिंग डिपॉझिट त्याचं बी सेम टू सेम तसंच आहे. अमाऊंट टाकायचं आहे, इथं व्याजदर वगैरे दाखवेल काय आहे ते संपूर्ण इथं तुम्ही पाहू शकता. जर करायचे असेल तर. पुन्हा मॅच्युरिटी इन्क्वायरी बी आहे मित्रांनो, जर तुम्हाला पाहायचं म्हणजे इन्क्वायरी बी करू शकता RDची तुम्ही इथून किती व्याजदर भेटू शकतं काय इथून पाहू शकता. जर तर हे बी करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही मित्रांनो MGB banking मोबाईलचा वापर करू शकता. संपूर्ण मी माहिती एक डिटेल मध्ये देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तुम्हाला समजली सुद्धा असेल. एक ऑप्शन राहिला मित्रांनो खालच्या साईडला इन्क्वायरीचा. इन्क्वायरीमध्ये ट्रान्झॅक्शन हिस्ट्री वगैरे दिसणार आहे तुम्हाला, काहीच नाही दुसऱ्या ह्याच्यात. तर संपूर्ण मी माहिती दिलेली आहे तुम्हाला या ॲप विषयी बारकाईने. जर तुम्हाला आता शेवटचा ऑप्शन राहिला मित्रांनो मेनूचा, तिथून भाषा जर चेंज करायचा असेल तर इथून चेंज लँग्वेज करू शकता. इथं चेंज लँग्वेज आहे, मराठी, हिंदी, उर्दू वगैरे बरेच सारे आहे, गुजराती वगैरे, मलयाळम वगैरे आहे, इंग्लिश बी आहे. तुम्ही करू शकता चेंज आणि तुम्ही आपल्या भाषेत यूज करू शकता मित्रांनो. अशा प्रकारे तुम्ही या ॲपचा वापर करू शकता. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणत्या व्हिडिओ ॲपबद्दल पाहिजे हे कमेंट करून सांगा. शेवटच्या क्षणापर्यंत व्हिडिओ तुम्ही पाहिल्याबद्दल धन्यवाद.